नमस्कार. आज आपल्यासमोर येण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना असेल की आठ जुलै रोजी आपल्या ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार धर्मवीर दिव्यांग सेनेच्या उपस्थितीत ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासमवेत दिव्यांगांच्या कल्याणकारी योजनासंदर्भात एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये आपल्याला आयुक्त महोदयांनी आश्वासन दिलं होतं की लवकरच या संदर्भातली फॉर्मची प्रक्रिया चालू केली जाईल. परंतु आज जवळजवळ आपल्याला माहिती असेल, आज तेरा ते चौदा दिवस होत आलेले आहेत, परंतु त्या संदर्भातली कारवाई कुठपर्यंत आली, कारवाई कधी चालू होणार आहे या संदर्भात आता आम्ही मी स्वतः धर्मवीर दिव्यांग सेनेचे महाराष्ट्र राज्य सचिव शरद पवार, आज मी स्वतः ठाणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या उपायुक्त अनघा कदम मॅडम म्हणून आहेत, त्यांची आज भेट घेण्यात आली आणि त्या संदर्भामध्ये आपल्या फॉर्मच्या बाबतीत चौकशी केली की मॅडम, या फॉर्मच्या बाबतीतले आपल्याला दिव्यांगांना या योजनेचा प्रत्यक्षात लाभ कधी मिळणार आहे. तर आज त्या बाबतीतलं आपल्याला एक ठोस आश्वासन म्हणजे म्हणजे त्यांनी स्वतः ते फॉर्म पण आपल्याला दाखवले. आपल्या सर्वांना प्रत्येक प्रभाग समितीमध्ये दिव्यांग कल्याणकारी योजनांचे फॉर्म हे म्हणजे या चोवीस जुलैपासून प्रत्येक प्रभाग समितीमध्ये फॉर्म मिळायला सुरुवात होणार आहे आणि तेवीस ऑगस्टपर्यंत ते फॉर्म स्वीकारले जाणार आहेत. म्हणजे जवळजवळ आपल्याला सर्वांना एक महिन्याचा कालावधी हा सर्वांना मिळालेला आहे. तर माझं सर्वांना आव्हान आहे आपल्या दिव्यांग बांधवांना, बंधू भगिनींना की आपण सर्वांनी दिव्यांग योजनाचा लाभ घेताना फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि आपल्या प्रभाग समितीत जाऊन तो फॉर्म जमा करायचा आहे. तर फॉर्मची वितरित होण्याची डेट ही सर्वांनी नोट करून घ्या. चोवीस जुलै रोजी हा फॉर्मचं वाटप होणार आहे. चोवीस जुलैपासून तर तेवीस ऑगस्टपर्यंत ही फॉर्मचं वाटप आणि स्वीकृती हे एक महिन्याचा कालावधी राहणार आहे आणि त्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी फॉर्म भरावा आणि या योजनांचा आपण लाभ घ्यावा असे आवाहन धर्मवीर दिव्यांग सेनेच्या माध्यमातून आपणा सर्वांना करण्यात येत आहे. धन्यवाद.